रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि सह्याद्री डिस्कवरीत आपण आज लाईव्ह येण्यामागचं कारण असं आहे की आपली सह्याद्री प्रश्नमंजुषा जी आपण चालू केलेली आहे, तर या प्रश्नमंजुषेचा आज तिसरा एपिसोड आहे आणि आपण 3 नंबरचा जो तिसरा प्रश्न विचारणार आहे तिसऱ्या भागाचा, आणि जो दुसऱ्या भागाचा विनर आहे त्या विनरला आपल्याला काय करायचं आहे, घोषित करायचा आहे. तर मागच्या वेळी आपण प्रश्न विचारला होता की जी आळंब वनस्पती आहे, ही आळंब वनस्पती आहे आपण खातो, ही वनस्पती आहे म्हणजे आळंब नेमकं काय आहे, तर वनस्पती आहे की एक फूल आहे की ती एक बुरशी आहे. तर बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे आणि लोकांनी अगदी म्हणजे जे आपले सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरने आपल्याला एक चांगला म्हणजे चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिला आहे. आणि आज योगायोगाने आज आपल्याकडे आपले मित्र आलेले आहेत, म्हणजे आपल्याकडं या कार्यक्रमाच्या अनुषंगानं इथं आलेले आहेत. तर आपल्याला जो काय सह्याद्रीतला जो प्रश्नमंजुषा कार्यक्रम आहे हा त्यांना देखील आवडलेला आहे. तर तुम्ही मागच्या वेळी आपण बघितलेलाच आहे हा कार्यक्रम. तर आपल्याला आता काय करायचं आहे, याचा विनर निवडायचा आहे. आणि विनर आपण मागच्या वेळी पाटील आहेत इथले बशाच्या मळ्यावरचे, त्यांच्याकडून ज्येष्ठ नागरिकांच्याकडून आपण याचा प्रतियोगितेचा विनर निवडला होता, अविनाश जाधव म्हणून सांगलीचे. तर आता यावेळी बघूया नेमकं कोण म्हणजे कोण विनर म्हणून आपल्याला त्याचं नाव घोषित करता येते. तर अशा पद्धतीनं ज्यांनी योग्य उत्तरं दिलेली आहेत अशांची मी नावं घ्यायला लागलोय. म्हणजे ज्यांनी त्यांच्या चिठ्ठ्या आपण काय करणार बॉक्समध्ये टाकणार आहे. तर नरेंद्र देसाई, त्यानंतर सह्याद्री लाईव्ह, इम्रान नाईक, सोमनाथ पाटील, संतोष कोळे, सुनील शेवाळे, मंदा चौधरी, अमोल मेंगाने, जयवंत शिंदे, आशुतोष केसरकर, आदर्श पाटील, दत्ता तोडकर, मुराद शेख, बशीर बागवान, विलास पाटील, प्रवीण कदम, प्रशांत नालंग, निशिकांत पाटील, रणजित कांबळे, त्यानंतर व्लॉग जीत म्हणून आहेत, ट्रेंडिंग शॉट, उत्तर आणि योग्य उत्तर दिलेलं आहे आणि ही योग्य उत्तर ज्यांनी दिलं त्यांची आपण काय केलेली आहेत, नावं घेतलेली आहेत. आणि अशी नावं घेऊन आपण आता ह्या मागच्या ड्रॉच्या चिठ्ठ्या आहेत आणि अशी नावांच्या आपण आता काय करणार आहे, याच्यात चिठ्ठ्या आतमध्ये आपण टाकणार आहे, म्हणजे यांच्या आणि कुणाची चिठ्ठी येते बघूया. तर जरा फोल्ड करा, ठीक आहे, तुम्ही थोडं करा, चिठ्ठी करूया म्हणजे आपल्याला. तर अशा पद्धतीनं सह्याद्रीतला जो खजाना आहे तो लोकांच्या पर्यंत सह्याद्रीतलं माहिती पोहोचावी, सह्याद्री नेमकं काय आहे हे लोकांच्या पर्यंत पोहोचावं आणि सह्याद्रीतल्या ज्या काही वनस्पती आहेत, सह्याद्रीतला जो काही खजिना आहे हा लोकांच्या समोर यावा याच्यासाठी प्रबोधनपर आपण कैलासवासी हरिभाऊ देसाई फाउंडेशनच्या माध्यमातून हा जो काय लकी ड्रॉ आहे किंवा हा ड्रॉ पद्धतीने आपण करतोय. तर एक सामाजिक तुम्हाला जर नक्की आवडला, हा जर कन्सेप्ट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न विचारणार आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर देणाऱ्याला पण आपण काय केलेलं आहे की आपल्याकडून डिस्कवरी ऑटोकडून आपण एक गाडीची ऑइल बदली फ्री करतोय, सेंद्रिय मध गिफ्ट देतोय. तर मागचे अविनाश जाधव होते, त्यांना मध त्यांना पाहिजे होता, तर त्यांना आपण ते सांगलीहून आले होते आणि त्यांना आपण मध गिफ्ट दिलेला आहे आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण काय करायला लागलोय, आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत मडगावचे, तर पाटील, तर आपण त्यांना काय केलंय, रावजी पाटील, तर त्यांना आपण काय केले, ज्येष्ठ नागरिक म्हणून या कार्यक्रमासाठी निवडीस आपण बोलवलेलं आहे. कडून आपण करायचं आहे या प्रतियोगितेचं आपण एक लकी ड्रॉ पद्धतीने एकाला आपण निवडायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपण काय करू, थोडं मिक्स करून घेऊया याला, म्हणजे अगदी ज्यांचं कुणाचं नाव येईल तो विनर असेल. तर याच्या अगोदर आपण आमच्या पाहुण्यांची ओळख करून घेऊया. म्हणजे इथे जे पाहुणे आलेत तर जे हे सचिन पाटील म्हणून आहेत देऊळवाडीचे, हे इकडनं आले, सातापा महाडिक वेंगुर्लहून आलेले आहेत आणि हे देऊळवाडीचे आलेले आहेत
देववाडी.
उत्तम पाटील.
उत्तम पाटील आलेले आहेत आणि आमचे प्रमुख पाहुणे आहेत रावजी पाटील मडगावचे. तर अशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम आता आपण योग्य म्हणजे विनर निवडण्यासाठी यांना आपण हे करू की तुम्ही आता याच्यातला एक चिठ्ठी निवडावी, एक चिठ्ठी काढा तुम्ही.
आता लागल ती.
हा, कुणाचा नंबर येईल तो.
हम्म.
हा, एक घेऊया याच्यातली, कुठली पण एक, कुठली एक घेऊ सांगा.
एक एक
दोन आलेल्या एकत्र अडकलेल्या आहे, कुठली पण एक घ्या तुम्ही याच्यातली. हा ठीक आहे. तर आता चिठ्ठी जी आपण याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या नावाच्या आपण चिठ्ठ्या टाकल्या होत्या त्याच्यातली एक चिठ्ठी आपण आता काढलेली आहे आणि आता आपण आपल्याला काय करायचं आहे की नेमकं कोण जिंकतं याच्यात हे बघायचं आहे. तर आपण आता बघूया, बघूया आपण आता कुणाचं नाव येते. हे घ्या तुम्ही बघा, नाही तुम्ही सांगा ना. हा,
Trending short, trending short.
हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ट्रेंडिंग शॉर्ट म्हणून आहे. तर ट्रेंडिंग शॉर्टचा याच्यात नंबर आलेला आहे आणि ट्रेंडिंग शॉर्टचा जे कोण आपले सबस्क्रायबर आहेत त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावं. आमचा मोबाईल नंबर आहे 7276003232. तर संपर्क करा आणि मगच आपण तुम्हाला गिफ्ट तुम्हाला काय द्यायचं आहे ते त्या पद्धतीनं, म्हणजे मत किंवा गाडी ऑइल बदली करणार आहे तर कशा म्हणजे त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला संपर्क करावा. ट्रेंडिंग शॉर्ट आजचे विजेते आहेत ट्रेंडिंग शॉर्ट. तर तुमचं मनापासून सह्याद्री डिस्कवरी करून मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि असंच तुम्ही सह्याद्री डिस्कवरीच्या जी प्रश्नमंजुषा आहे राहावं आणि इतरांनी पण कोण नवीन हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी पण आपल्या सह्याद्री डिस्कवरीशी सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या प्रतियोगितेत आता जो आपण प्रश्न विचारणार आहे त्याच्यात अवश्य भाग घ्या. पण जर तो सबस्क्रायबर नसेल किंवा त्यांनी जर हा व्हिडिओ तर प्रतियोगितेत पात्र ठरवलं जात नाही. हा व्हिडिओ एका व्यक्तीला तरी त्यांनी शेअर केला पाहिजे आणि ते सबस्क्रायबर असणं गरजेचं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, तर आता आपल्याला येणारा जो नवीन प्रश्न आहे, म्हणजे आता आपल्याला सह्याद्रीतला अजून एक नॉलेजेबल प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाबद्दल नेमकं वनस्पतीबद्दल माहीत असावं यासाठी किंवा आपण त्याची काळजी घ्यावी किंवा वनस्पती अशी एखादी वनस्पती म्हणजे आता मी तुम्हाला तो प्रश्न विचारतोय, अशी एक वनस्पती आहे की थोडासा अवघड प्रश्न आहे पण थोडंसं तो अभ्यास केल्यानंतर मिळेल. पण आपण एकदम सोपा प्रश्न विचारला तर मग त्या प्रतियोगितेत काही मजा राहणार नाही. पण थोडासा अवघड प्रश्न आहे की अशी एक वनस्पती सह्याद्रीत आहे, ती वनस्पती औषधी वनस्पती आहे, औषधी गुण आहे, पण ती वनस्पती चुकून जर त्याची पानं किंवा जर साल तिची जर माणसाच्या सेवनात आली, माणसाच्या तोंडात जर त्याची साल अशी दाट वनस्पती कोणती आहे? योग्य अचूक उत्तर द्या, कमेंट करा.
तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल तर बघितल्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही पहिला सबस्क्राईब करा चॅनलला आणि एका व्यक्तीला दुसऱ्या तो शेअर करा, कारण का शेअर केल्यानंतरच अजून एका व्यक्तीला त्या ह्या नॉलेजेबल किंवा सह्याद्रीत नेमकं काय चालतं हे समजण्यासाठी शेअर करणं बंधनकारक आहे. आणि तुम्ही या जे काही उत्तर आहे त्याचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट करा आणि कमेंट करून ज्यांची बरोबर उत्तर असतील अशातून एक प्रतियोगितेतून एक विनर निवडला जाईल आणि अशा पद्धतीने पुढच्या रविवारी पाहू. आणि मग तुम्ही इथं सगळेजण आलात एवढ्या लांबून या कार्यक्रमात सहभागी झालात आणि तर अजून आणि पाहुण्यांना आमच्या काय कुणाला बोलायचं आहे तुम्हाला काय तुम्हाला हा
सरांचं काम अगदी उत्तम प्रकारे चालू आहे. अशीच माहिती तुम्हाला देत राहतील सर आणि चांगलं काम चालू आहे, ते तुम्ही असंच कायमस्वरूपी ठेवावं आणि असेच विनर दर रविवारी घोषित करतील अशी अपेक्षा मी करतो.
ठीक आहे, धन्यवाद. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि लाईक देखील करा. तुम्ही एक लाईक केल्यामुळे आम्हाला आमचं प्रोत्साहन वाढतं, केलेल्या कामाची पोचपावती मिळते आणि सह्याद्री डिस्कवरी.